राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो, आज आहे ना आपण पाट्यावर वाटून काळ्या मसाल्यामध्ये बटाटा उकडावून त्याचा काळाच रसा बनवणार आहेत आणि मस्तपैकी आपल्या चुलीवर आपल्या गावरान पद्धतीनं पाटेवरच्या वाटणात आणि चुलीवरच्या स्वयंपाकामध्ये मित्रांनो इतकी चव राहते ना, हे तर आपल्याला माहीतच आहे. तर चला या गावरान पद्धतीनं आता बटाट्याचा कालवण ना मित्रांनो वेगवेगळ्या पद्धतीनं आमच्या वेगवेगळ्या भगिनी आमच्या रेसिपी वेगवेगळ्या राहतात, पण आज आपण काळ्या मसाल्यात जो करणार आहेत बटाट्याचा रसा एकदम चवदार. तर चला मित्रांनो, जसं कॉन्टेंट भेटेल तसं मी आपल्यासाठी व्हिडिओ बनवतच राहतोय. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे मित्रांनो, पुन्हा एकदा व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो. चला आता बनवू आपण काळ्या मसाल्यात बटाट्याचा उकडावून काळाच रसा. तर मग आता आहे ना दोस्तांनो, आपल्याला हा रसा बनवायचा का नाही, मग त्याच्यासाठी बटाटं शिजून घ्यायला लागतील. आता चुलीवर शिजत घालू. बटाटं बरंच लय घेतलं होतं आपण, कारण ते बारीक बारीक येते, बाजारामधून आणलं होतं. मग चला आता बटाटे शिजतात आपलं मस्त चुलीवर 10 मिनिटात ते चांगलं शिजतील. मग आपल्याला पाटे वाटून जो काळा मसाला बनवायचा का नाही, त्याच्यासाठी हे कांदं 3 घेतलं पा, 3 कांदे ती. आणि मग हे 3 कांदं भुजून घेऊ आहारात, तारला टोचलं ते पा फोडून, म्हणजे चांगलं भुजत ती. चला आता आहारामध्ये हे कांदं ठेवून देऊ. आणि हे कांदं भुजून जर घेतलं ना मित्रांनो, तर मग याचा काळा मसाला चांगला तयार होतोय. आता याच्यासाठी आपल्याला बरंच काही साहित्य घ्यायला लागणार आहे. मग 10 मिनिटांना आपलं बटाटा आता मस्त शिजलं ते पा, असं दाबून पहिले ना हाताना तर एकदम नरम झाला मऊ मऊ. मग त्याची कातडी आहेत ना टरफाला, त्या काढून घ्यायची मित्रांनो. आणि हे पहा आपलं 3 कांदं आहारात तारो आपण टोचून ठेवलं होतं ना, ते भुजलं मस्तपैकी. मग आता आपल्याला खोबरा भुजून घ्यायचे, खोबरा सुका वाटणासाठी जे आहे ना पाट्यो, एवढा साहित्य घेतला आहे पा. या सुका खोबरा आहारातच भुजून घेतला आपण. तिकडं आपलं 3 कांदं भुजून घेतलं ती, आणि इकडं लसूण सोलून घेतलं आहे पा. आणि शेंगदाणं एकदम थोडं 9-10 शेंगदाणं घेतलं. शेंगदाणं काय आपण जास्त घेतलं नाही. लसूण 3 कांदा भुजून घेतलं आणि खोबरा. मग एवढा आता आपण पाट्यो वाटून याचा काळा मसाला तयार करणार आहेत. तर चला आता पाट्यो खोबरा ठेचायचं काम चालू आहे. ते काय असं वाटता येत नाही मित्रांनो, ते जरा कडक राहतं का नाही, मग जरा वरवट्यानं असा ठेचून घ्यायचा बारीक करून. आणि मग या बाकीचा कांदा लसूण शेंगदाणं एवढं वाटून घ्यायचं.
तर मित्रांनो कसं आहे, हा मसाला तयार करायचा ना, अजूनही काही साहित्य असताना कोथिंबीर येत्या, तर आमच्या बाजारात आठवड्याने एकदा, मग ते कोथिंबीर आणली का टिकत नाही मित्रांनो, वाळून जाते. मग त्याच्यामुळं मग सारखं काही कोथिंबीर राहत नाही. पण तरी एवढा साहित्य जरी असलं ना एकदम काळा मसाला तयार मस्त होणार आहे आणि रस्सा पण आपला मस्त होणार आहे. तर चला आता पाठीवर मस्तपैकी रामदाची आई हा मसाला वाटीते. आता वरावटान पाटाचा आपल्या कायमच्याच परिचय आहे मित्रांनो. चला मसाला वाटून झाला आहे मस्त आपला. मग आता हा पाटा वरावटा धुवून घेऊ. हा पहा इकडं आपला मसाला तयार आहे, तोही काढून घेऊ आपण या ताटामध्ये. आपला वरावटा धुवून घेतला आहे, पाटा धुवून ठेवू आपण. हा मसाला पहा मस्त मसाल्याचा गोळा तयार आहे. आणि या ताटामध्ये पाणी दिसतंय ना, ह्या मसाल्याचंच पाणी आहे मित्रांनो. वरवटा पाट्याला चिटकेल राहतं का नाही, तर धुवून घ्यायला लागत आहे. आणि मग हा मसाला आता आपण काढून घेतोय. कृती रामदाची आई करते, मी फक्त आपल्याला सांगतोय. तर चला आता इकडं बटाटा आपलं सोलून तयार आहेत का नाही, मग असं सुरी नका आपण बारीक बारीक फोडी करून घेऊ. तसं ते हाताने असं म्हणजे फोडी करता येते ती, पण आपण सुरीना घेतोय. सुरी आहे ना तिना मस्तपैकी कढई ठेवली आपण चुलीवर, थोडीशी फोडणी घेणार आहेत आपण, एकदम थोडीशी. मग ह्या बाकीचे 2-4 बटाटे राहिलेत का नाही, ते असं रवून घ्यायचं हातानं, असं एकदम बारीक बुगा करून, म्हणजे ते रश्यात टाकलं ना रश्याला चांगला घटपणा येतोय. आणि चला आता कढई ठेवले का नाही, मग आता कढईत तेल टाकून आपल्याला मस्तपैकी फोडणी घ्यायची. तर 2 चमचे तेल घेतलं आपण. तुम्ही किती घेऊ शकता तुमच्या मर्यादेनुसार, जास्त घेतात कमी घेतात, जास्त तेलाचाही काय उपयोग नाही राहत मित्रांनो. तर चला आता या मोहरी आहेत ना, याच्यामध्ये आपण या फोडणीत टाकू, चांगल्या तडतडून देऊ. आणि मित्रांनो आज काय झाला, जिरा संपला आहे आपला, मग दुकानातही जायला जमला नाही. तर चला आता या मोहऱ्यांची चांगली फोडणी झाली. मग बाकीचं आपण हळद, लाल मिरची पावडर एवढा या याच्यात टाकून देऊ. आता मिरची ते ना मित्रांनो आपल्या प्रमाणात टाकायचा. तर पहा आता मस्तपैकी आपली पेस्ट झाली तयार. त्याच्यात हा मसाल्याचा वाटेला आपण गोळा काळा मसाला जो वाटला ना आपण पाठीव, तो गोळा याच्यामध्ये टाकून द्यायचा. याची अशी मस्त सुंदर ग्रेव्ही होईल हे पहा. आणि त्या तवा झाला होता मित्रांनो, मग त्याच्यामुळं लगेच बटाटे त्याच्यात टाकून घ्यायचं आणि चांगलं या ग्रेव्हीमध्ये खाल्ल्या मसाला चांगलं एकजीव करून घ्यायचं बटाटं. मग ह्या पाणी मसाल्याचाच आपण पाटावर वाटा धुवून घेतला होता का नाही, मग हे देऊ टाकून याच्यामध्ये, म्हणजे जळत नाही खाली. मग आता पाणी जेव्हा वापरणार आहेत ना आपण, जेवढा आपल्याला रस्सा करायचे ना तेवढंच पाणी टाकायचं मित्रांनो.
त्या पहा आता आपला मस्तपैकी रसा होणारच आहे. मग त्या पाणी टाकायला लागेल थोडासा, आपल्याला ताटीतून टाकायचा मसाल्याचे मित्रांनो. तर आपल्या दोन माणसांच्या वाट्याचा आपण एवढा रसा केला मित्रांनो. आता त्या चुलीवर काही आटल थोडासा आणि मोठाला मीठ टाकून घेऊ. तुम्ही छोटाही टाकू शकतात मित्रांनो मीठ, तसं काही नाही, आपल्या चवीनुसार. मग आता आपला रस्सा मस्तपैकी त्याला उकळी येईल, आता जाळ करायला लागेल. तर मस्त चालाय आपला बटाट्याचा काळा रस्सा. त्या पहा आता आपल्या रश्यालाही मस्त अशी उकळी येते. आणि मित्रांनो बटाटं शिजेलच आहे ती, पण थोडासा हे मसाला टाकला तर आपण ना मग थोडी उकळी येऊन द्यायची, म्हणजे तो लगेच एक 10 ते 12 मिनटामध्ये जेवणासाठी तयार होईल. आणि हा पाणी थोडं आटवलं ना कालवण तर मग आणखी चव येते त्याला मस्तपैकी मित्रांनो. चला उकळी आले. तर चला मित्रांनो अशा प्रकारे आमची ही मस्तपैकी आता जेवायला पंगत बसले. रामदास आहे, रामदासची आई, तिकडं आदित्य, आदित्य काही जेवत नाही मित्रांनो. मग बरेच वेळेस मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये रामदास नाही राहायचा. मग आमचा मित्र विचारायचा कमेंट करून का रामदास कुठं जातोय, तर रामदास शाळेत सकाळच्या वेळेला ह्या पंक्तीला तो कधी कधी राहायचा नाही आमच्या, तो जरा उशिरा यायचा, शाळेत जेवण भेटत आहे आणि रात्रीच्या वेळेला तो झोपून घ्यायचा. मग मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे मस्त पाटे वाटून काळ्या मसाल्यामध्ये चुलीवर आपला बटाट्याचा रस आहे आज, चपाती भात आहे. मग मी भात नाही सुरतला घेत मित्रांनो, मी सुरतला भाकरच घेतोय. तर चला असा आहे आमचा गावरान जेवण मित्रांनो. कसा वाटला मित्रांनो आमचा हे आजचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. आणि आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो सबस्क्राईब करीत चला, आमच्या व्हिडिओ इतरांना शेअर करीत चला. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे, आता जेवायचे ना आपल्याला, मग ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबणार आहेत आपण. आणि पुन्हा भेटणार आहेत उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. धन्यवाद. जय आदिवासी.